गर्भिणी खाद्य वापरण्यामागचा उद्देश म्हणजे पहिले गर्भिणी खाद्य वापरलं तर वापरल्यानंतर तुमच्या जनावराच्या अंगावर जशी तिची वापरण्याची पद्धत तुमची वाढेल तशी तिच्या अंगावर लव आणि तिच्या शरीरामध्ये होणारे बदल तुम्हाला लगेच दहाव्या दिवसापासून पुढे जाणवायला लागतात आणि ते जनावर तुमचं पहिल्यापेक्षा सदृढ म्हणजे एकदम त्याच्या अंगावर जसं आपण तेल लावतोय अंगाला तशी तकतकी त्याच्यावर येते आणि ते जनावर तुमचा चारा किंवा हे खाताना जास्त प्रमाणात खाताना चांगल्या प्रकारे पचनक्रिया होऊन तिची जे मागं शेण पडतंय ते पण चांगल्या क्वालिटीचं पडतंय. म्हणजे तुमचं जे पहिली पद्धत जे गर्भिणी घालायच्या अगोदर जे पडतंय त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं त्यात बदल झालेला तुम्हाला तुमचं तुम्हाला बघायला मिळतं. एवढी ती गर्भिणी चांगली. आणि व्याल्यानंतर तुम्हाला द्वार कसा आहे, व्याल्यानंतर पंधरा ते वीस दिवस ते काय सरळ लागत नाही, पण तुम्हाला ते व्याल्याला सुद्धा माहिती होत नाही. एवढ्या जलद गतीनं ते जे वासरू असेल ते वासरू टाकून देते. वाढ तिची एका अर्ध्या तासाच्या आत पडून पूर्ण ती गाय रिकामी होती. एवढा फास्ट रिझल्ट आहे त्याचा. आणि दुधाचं प्रमाण सुद्धा तुमचं वाढलेलं तुम्हाला दिसेल वापरल्यानंतर. वापरल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट लगेच समजेल. एवढं चांगलं खाद्य आहे.